येत्या लोकसभेसाठी भाजपाचे जुने कार्यकर्ते सक्रिय होत असून भाजप उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत आहे. नंदुरबार जिल्ह्यात जनसंघाचे आणि आताचे भाजपचे काम तळागाळापर्यंत पोहोचवणारे सुहास नटावदकरांची कन्या डॉक्टर समिधा नटावदकर आता लोकसभेच्या रिंगणात उतरली असून येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी त्या प्रयत्न करत आहे. जेव्हा देशात भाजपाची ताकद नव्हती तेव्हापासून नंदुरबार जिल्ह्यात भाजप वाढवण्याचे काम नटावदकर परिवाराने केलं असून एकनिष्ठ भाजपासोबत राहिलेले असून एकनिष्ठची पावती म्हणून लोकसभेची 2014 लोकसभेतील आम्हाला डावलण्यात आलं होतं, तरी देखील आम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिलो असून या लोकसभा निवडणुकीत भाजपचं तिकीट मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करत असून जर पक्षाने यावेळी देखील आम्हाला तिकीट दिलं नाही तरी देखील 2024ची लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार असल्याचा ठाम विश्वास संभाव्य उमेदवार डॉक्टर समिधा नटावदकर यांनी मीडियाशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. चला तर मग बघू काय बोलल्या डॉक्टर समिधा नटावदकर.
मी डॉक्टर समिधा नटावदकर. 2024च्या निवडणुकीसाठी मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. आमची जी नटावदकर फॅमिली आहे ती अगदी जनसंघाच्या काळापासून आम्ही पक्षवाढीसाठी आम्ही खूप मोठा योगदान केलेलं आहे. जेव्हा भाजपाची नंदुरबार जिल्ह्यात कोणतीच ओळख नव्हती त्या काळात आम्ही पक्ष वाढवला आणि लोकांच्या मनामध्ये भाजपाचं नाव आम्ही बिंबवलं. आणि जेव्हा भाजपाची 2014ला मोदी लाट आली आणि भाजपाचे जेव्हा अच्छे दिन आले त्या काळात आम्हाला जेव्हा संधी येणार होती, आमच्याकडे चांगले दिवस आमचेही येणार होते, तेव्हा आम्हाला डावलण्यात आलं आणि आम्हाला संधी न देता दुसऱ्यांना संधी देण्यात आली. तर याबद्दल आमची तेव्हापासून जी पक्षाकडे नाराजी होती, पण यावर्षी 2024च्या निवडणुकीत त्यांनी आमचा विचार करावा ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे. आणि जेव्हा भाजपाची 2014ला मोदी लाट आली आणि भाजपाचे जेव्हा अच्छे दिन आले त्या काळात आम्हाला जेव्हा संधी येणार होती, आमच्याकडे चांगले दिवस आमचेही येणार होते, तेव्हा आम्हाला डावलण्यात आलं आणि आम्हाला संधी न देता दुसऱ्यांना संधी देण्यात आली. तर याबद्दल आमची तेव्हापासून जी पक्षाकडे नाराजी होती, पण यावर्षी 2024च्या निवडणुकीत त्यांनी आमचा विचार करावा ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे. 2014च्या निवडणुकीला आम्हाला संधी दिली आहे, परंतु जरी आम्हाला डावलण्यात आलं तरी देखील आम्ही भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ होतो आहोत आणि नेहमीच राहू. पण जरी आम्हाला या वेळेला पक्षाने आमचा विचार केला नाही, आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तरी देखील लोकसभा निवडणूक ही आम्ही लढवणारच आणि या मतावर मी ठाम आहे.